व्यक्तिविशेष या विशेष कार्यक्रमांतर्गत न्यूज महाराष्ट्र 1 चॅनलची टीम सध्या परभणी जिल्ह्यातील पालम या शहरामध्ये दाखल झालेली आहे. आज आपल्यासोबत एक असं व्यक्तिमत्व आज आपल्या भेटीला आहे जे की एकही दिवस शाळेत न गेलेलं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे. शाळाचं कसलंच तोंडही बघितलं नाही, एकही दिवस न शाळेत गेलेले असं व्यक्तिमत्व आज गोविंदराव घोरपडे आज आपल्यासोबत आहेत. त्यांचा नेमका जीवन प्रवास कसा आहे, शाळेत न जाताही लिहिता वाचता येतं, एक यशस्वी उद्योजक आहेत. एक यशस्वी उद्योजकच नव्हे तर एक सामाजिक क्षेत्रामध्ये देखील एक आगळीवेगळी ओळख असणारे गोविंदराव घोरपडे आहेत. त्यांचा आज जीवन प्रवास आपला जाणून घ्यायचा आहे. तर काय सांगायचं तुमचं पालम शहरामध्ये कसं बालपण गेलेलं आहे, कसं तुमचे पूर्वीचे दिवस होते, कसं तुमच्यावर आईवडिलांनी संस्कार केले, काय सांगायचं थोडक्यात आज?
काय लहानपणी आपलं वडील शेती करायचे. लहानपणापासून वडिलासोबतच शेती वगैरे केले, जनावरं आणि परमार्थाचा नाद असल्यामुळं आई वडील भजनाला गेले की भजनाला जायचं, भजनात राहायचं, पोथी ऐकायची. हेच आजपर्यंत जे लहानपणापासूनच सवय लागली शेती करीत करीत. आणि शिक्षणामध्ये कधी जाण्याचा योगच आला नाही, शाळेत गेलो नाही, कधी जावं वाटत नव्हतं.
शाळेत का जावं असं वाटत नव्हतं? कारण त्यावेळेस परिस्थिती नव्हती का नेमकं तुम्हाला आवड नव्हती?
परिस्थिती होती पण मला जावं वाटत नव्हतं, शाळेतच जावं वाटत नव्हतं. काय आहे की पहिल्यापासून शाळेची आवडच नव्हती मला.
म्हणजे शाळेची आवडच नव्हती आपल्याला.
आणि नंतर
मग कधी कधी वडील वगैरे रागवायचे नाहीत का, किंवा मार वगैरे पनिशमेंट भेटायचे?
लय मारलं वडिलांना.
नाही मारलं?
हो, मारलं भरपूर.
<laughs>
शाळेत जा जाय, हे कर जाय, शिक जाय, पण मारलं तरी बी मी गेलो नाही. मग शेवटी वडिलानं राग राग मग गाई वडी आजोबासोबत म्हशी वगैरे होत्या, ते मग वळायला शेतामध्ये पाठवायचं, शेतामध्ये कामं करायचे, मग हटकून म्हणजे मुद्दाम करायचे, शाळेत जावं म्हणून.
जास्त काम लावायचे मुद्दाम शाळेत जात नाही.
त्यानं भरपूर प्रयत्न केले शाळेत जावं, पण मी गेलो नाही. मग हे करीत करीतच काही दिवसांनी आमचे वडिलांना स्वतंत्र आपलं सायकलचं दुकान टाकलं. वडील वायलं राहिल्याच्यानंतर सायकलच्या दुकानावर आम्ही बराच परवा हे राहिलं. लहानपणापासूनच आम्ही लहान असेल त्यावेळेस एक 10 वर्षाचा असेल तर त्यावेळेसच मग काम सायकलचे दुकानावर वडिलासोबत राहत राहत सगळेच कामं करायचं. पूर्ण सायकलचं पेअर पार्ट सगळंच मिळायचं. मोठं दुकान होतं सायकलचं आपल्याकडं आणि टॅक्सी सायकली बी आणखी सगळंच राहायचं. हे करत करत धंदा करीत करीत मग वडील म्हणले ह्याला काहीच येईना दुकानावर, शिक्षण नाही काही नाही. मग एक जणाला म्हणले ह्याला बाराखडी शिकवा.
बाराखडी शिकवली एक वयाच्या 12व्या 13व्या वर्षी समजा असं 14व्या वर्षी मला बाराखडी अ आ इ क का की की हे शिकलो. हे शिकल्याच्या नंतर बरेच दिवस झाले, ते बी मास्तर कटाळून गेला. मी तेव्हा शिकलो नाही, त्यानं शिकवलं पण थोडं थोडं शिकलं, तेवढा काय अनुभव नव्हता. मग काही दिवसाला एक माझे मित्र मला परमार्थाचा नाद असल्यामुळं मी पोथी ऐकायला जायचं सांग, मग त्याच्यासोबत ओळख झाली.
बरं, सध्या तुम्ही दोघं भाऊ आहेत, दोघंही भाऊ तुम्ही शाळेत गेले नाहीत?
दोघंही नाही. आमच्या दोघाही भावाचं शिक्षण नाही. त्या भावाला बी शिक्षण दुसऱ्या शाळेत घालण्याचा प्रयत्न केला, हे केला, त्यानं बी शिकलं नाही, तिथूनही पळून आलं, त्यानं नाही शिकला. आणि दोघंही भाऊ आम्ही शिकलेले नाहीत. आता आपलं मग हेच नंतर नंतर मग
बरं, तुम्ही दोघंही भाऊ शिकलेले नाहीत, पण आज अगदी उच्च शिक्षित जे तरुण आहेत त्यांना लाजवेल असा तुमचा व्यवसाय आहे, असं तुम्हाला मराठी वाचता येतं, लिहिता येतं, सगळा हिशोब तुम्ही ठेवता, तर कसं जमतं तुम्हाला हे?
ते योग असे आले की परमार्थात असल्यामुळं ते पोथी सांगणारे आमचे सर होते, बोरकर सर, रामचंद्र बोरकर सर. त्यानं मला एक हरिविजय ग्रंथ दिला आणि ते म्हणले तुला वाचव जसं जसं वाचवता येईल. मला त्यावेळेस वाचवता येत नव्हतं, फक्त मला बाराखडी पाठ होती. काही जरी नाव कृष्ण जरी म्हणलं तर मला ते वाचवा येत नव्हतं. आता रा ल र ला काना रा राधा असं म्हणजे असं करीत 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 वाचित वाचित ते ग्रंथ वाचित वाचित ऑटोमॅटिकच आंघोळ केली की नित्यनेमानं बसायचं फक्त एकच की नित्यनेमानं वाचवायची 5 मिनटं 10 मिनटं जेवढा वेळ भेटेल तेवढं. पण ते वाचित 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 अशी सवय लागली की मग ग्रंथ वाचवायला मला लई सोपा गेला. आणखीन नंतर मग मी शक्ती वाचवायला, बाहेर पोथी वाचवायला त्या सरसंगच फिरलो आणि परमार्थामध्ये जास्त राहिलो. हां, असा असा प्रवास झाला. मग त्याच्यामुळं मला शिक्षण आता वाचवता येते, संस्कृत बी वाचवता येते, काय अडचण येत नाही कोणतीच. हां हां.
तुम्ही या ठिकाणी शाळेत तर कधी गेला नाहीत, शाळेत तोंडी तुम्ही पाहिलं नाही, तर लिहिता येतंय, वाचता येतंय, मग उद्योगात कसा आलात? आज या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या तुमच्याकडं डिस्ट्रीब्युटर देखील वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत, अमूल असेल, त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या ह्याचे डिस्ट्रीब्युटर आहेत. तुम्ही स्वतःचं या ठिकाणी किराणा स्टोअर आहे, जनरल स्टोअर आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी उद्योगात कशा आलात मग?
हो आहे.
आणि उद्योगात नुसते आलाच नाहीत, तर उद्योगात येऊन यश संपादन केलं तुम्ही.
पहिलं कसं एक सायकलचं दुकान झाल्याच्यानंतर आम्ही ट्रॅक्टर घेतले. ट्रॅक्टर घेतल्याच्यानंतर ट्रॅक्टरचे कामं केले शेतामध्ये. 3 ट्रॅक्टर आहेत आपल्याकडं. तिन्हीला तिन्ही विकले बी, आणखीन 3ला 3च आहेत माझ्याकडं, नवीन ट्रॅक्टर आहेत आता. ट्रॅक्टरचं करीत करीत वॉटर प्लॅन्ट टाकण्याचा एक असा विचार झाला. वॉटर प्लॅन्ट टाकला पाण्याचा. पाण्याचा प्लॅन्ट टाकल्याच्यानंतर बसल्या बसल्या एक धंदा व्यवसाय आईस्क्रीमचं फ्रीज घेऊन धंदा सुरू केला. नंतर मला योगायोग असा लागला, डिस्ट्रीब्युटर भेटला अमूलचं भेटलं. नंतर शीतल आईस्क्रीमचं ते थोडंफार करते, आमच्या भावाच्या नावावर आहे ते. आणखीन कन्हैयाचं आहे माझ्याकडं काम, कन्हैयाचं दही, दूध, लसी, तूप सगळंच. अमूलचं तर पूर्णच प्रॉडक्ट राहतात माझ्याकडं. आणि हे करीत करीत भव्य व्यवसाय चांगला वाढला आणि सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत आज.
तुमच्याकडं आता सांगितल्याप्रमाणे अनेक वेगवेगळ्या ह्याच्या कंपनीचे तुम्ही डिस्ट्रीब्युटर आहे, तर कुठं कुठं काम चालतं तुमचं आणि तुम्ही या ठिकाणी कामामध्ये एवढा जोम मिळवला की अनेक अधिकाऱ्याकडून तुमचा सन्मान देखील झालेला आहे.
हो. अमूल आईस्क्रीमचं काम घेतल्याच्या नंतर एक 2 वर्षाच्या नंतर माझं आता 5 वर्ष झाले पूर्ण. 2 वर्षामध्येच मला परभणी जिल्ह्यामध्ये, अख्ख्या परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्यात नंबर 1ला काम केलं म्हणून मला सन्मानपत्र संभाजीनगर औरंगाबादला मिळालं. आमची मीटिंग होती पूर्ण, मीटिंगमध्ये पूर्ण डिस्ट्रीब्युटर होते पूर्ण आपल्या मराठवाड्यातले पूर्ण, आणि सगळ्याच्या समोर एक 94 डिस्ट्रीब्युटर आणि आमची टीम, आपली कंपनीचे माणसं आमचे सगळे, त्यांच्यासमोर सगळ्यामध्ये आम्हाला एक प्रमाणपत्र देण्यात आले की बाबा तुम्ही उत्कृष्ट धंदा आणि सगळ्यामध्ये नंबर 1ला चालवला. हे नवीन असतानासुद्धा तुम्ही धंदा थोड्या वेळामध्ये छान पद्धतीनं सेल केला, असं झालं. आणि पूर्ण तालुक्याचा सेल आमच्याकडेच राहते, पालम तालुका पूर्ण.
काय वाटतंय आता? कारण एक दिवस आपण गुरं जनावरं चारली, खूप परेशानी होती त्यावेळेस.
हो
चिखलामध्ये असेल, शेतामध्ये गुरांच्या पाठीमागं जाणं असेल, अगदी परेशानीचे दिवस होते ते.
हो हो, ते तर दिवस वेगळेच होते ना.
पण आज जर पाहिलं तर आज आपण एका यशस्वी शिखरावर आहेत.
हो,
आज पाठीमागं वळून पाहताना काय वाटतंय आज?
हेच आईवडिलाची पुण्याई जास्त आहे. आईवडिलाची पुण्याईमुळं आणि गुरुच्या पुण्याईमुळं जिथपर्यंत आलो आणि कष्ट घेतले. आईवडिला आजोबापासूनच, आमच्या आजोबा बी परमार्थिक असल्यामुळं आणि वडील बी भजन करतात, आम्ही भजनामध्ये राहतो. परमार्थाचा नाद पहिल्यापासूनच असल्यामुळं, एक तर व्यसनी नसल्यामुळं आम्ही ह्या धंद्यामध्ये यशस्वी झालो. आणि सगळ्यात गोष्ट मला लिहिता वाचता येत नव्हतं, काहीतरी माझ्या गुरुची कृपा आहे माझ्यावर.
अरे वा.
हां, गुरुच्या कृपेमुळं असं होऊ शकत नाही, शाळेत न जाता मला आज पूर्ण जमतं आहे. म्हणजे एक खरंच मला एक दैवी शक्ती, एक गुरु माझे चांगले लाभले मला. माझे महंत अवधूतगिरी महाराज डोंगरगाव आणि बाचोटीला मठ आहे, त्यांचे 2 मठ आहेत आणि त्यांचं कार्य बी भरपूर आहे. दरवर्षी दत्त जयंतीला फार मोठे मोठे कार्यक्रम होतात. तिथं आम्ही दरवर्षी मला महाराज बोलवतात, तिथं आम्ही जातो. आमची पूर्ण टीम राहते तिथं का महापूजेला वगैरे. तर दरवर्षी महाराजाचा तिथं एक असा कार्यक्रम होतो आहे की कधी आमरस आणतात, पूर्ण पब्लिकीला आंब्याचे एक 25 200 लिटरच्या 25 टाक्या आमरस आणला, ते केला.
अरे वा,
कधी बासुंदीचा कार्यक्रम, कधी गुलाबजामुनचा कार्यक्रम, तुपापोळीचा कार्यक्रम, कोंदीची चपाती, आपल्या तिळाची चपाती करतात, त्याला कोंदीची चपाती म्हणतात आमच्या. तर 15 क्विंटल तीळ आणला आणि तीळ आणि एक टँकर दुधाचं आणलं. असे दरवर्षी वेगळे वेगळे कार्यक्रम बाचोटीला होतात आणि डोंगरगावला पण होतात. डोंगरगावला ह्या वर्षीसुद्धा पुनवला नयाची पुनव राहते, त्या पुनवला एक 10 लाख रुपयाची बासुंदीचा कार्यक्रम आणली आणि बासुंदीसुद्धा नंबर 1ची होती क्वालिटी आणि पब्लिक बी येते. एक तर असं ठिकाण आहे डोंगरगाव की तिथं गाव नाही 2 किलोमीटर कुठंच, माळावर उंच ठिकाण जागा आहे, डोंगराळ, तिथं मंदिर आहे आणि त्या मंदिराचं पूर्ण महाराजांनी एक 4 वर्षामध्ये भव्य काम केलं.
डोंगराळ भाग आहे हो.
जवळपास 3.5 ते 4 कोटीचं बांधकाम झालं तिथं या 5 वर्षामध्ये आणि तिथले कार्यक्रमही छान व्हालेत. ह्यावर्षी कार्यक्रम झाला, महाराज बोलवतात आणि त्याचीच खरंच कृपादृष्टी माझ्यावर आहे आणि भजन वगैरे त्यांच्या नादामुळं गुरु केल्यामुळं आमचं जीवनाचं चांगलं झालं आणि आईवडील बी चांगले लाभले आणि भाऊ बी चांगला आहे, मुलं लेकरं बाळं आजपर्यंत चांगले आहेत. आणि एकच वाटतं आहे की दुसऱ्याचे लेकरं बाळं बघून व्यसनी कोणच व्यसन करू नये. व्यसनामुळं कसं होतं आहे, घराचं
आज तुमचं कुटुंब, आज घोरपडे कुटुंब म्हणलं की एक या ठिकाणी लोक तुमच्याकडे आदरानं पाहतात.
पाहतात पाहतात हां,
पालम शहरामध्ये या ठिकाणी तुम्ही असाल, तुम्ही दोघंही भावंड अगदी राम लक्ष्मणाप्रमाणे राहतात आणि निश्चित आईवडिलांचा आशीर्वाद आहे, आईवडिलांनी चांगले संस्कार तुम्हाला दिलेले आहेत.
हो, आहे आहे आहेतच.
आज या ठिकाणी या पालम शहरामध्ये सगळेजण तुमच्याकडं आदरानं बघतात, आदरानं पाहतात, चांगली वागणूक देतात. काय वाटते बरं, मन भरून येते का?
लय मन भरून येतं आहे. असं वाटतं आहे की एक मी कसा माणूस होतो आणि आज कुठं आलो. आज कुठेही गेलं कोण्या कार्यात, लग्न कार्यात अगोदर बोलवतात गोविंद महाराज घोरपडे यांनी स्टेजवर यावं.
अरे वा,
आणि प्रत्येक आज पालम तालुक्यामध्ये कुठेही गेलं तर एक मान भेटते, एक बोलवतात लोक. आणि मला माझी पहिल्यापासून मला ते भजनाची सवय असल्यामुळं मी काय महाराज नाही, पण मला महाराज लोक म्हणतात.
वेळ आहे.
हां, आज बी गोविंद महाराज घोरपडे म्हणूनच प्रसिद्धी आहे पालम तालुक्यामध्ये, लोक मला म्हणतात. आणि कुठेही गेलं तर कोण्या कार्यक्रमात गेलं तर मान भेटते आणि सगळ्याची एक कृपा आहे माझ्यावर की माझ्यावर फार जीव लावतात सगळेच. हां.
आज काय सांगायचं आहे, कारण एक या ठिकाणी शाळा केली नाही पण आज अनेकांची शाळा तुम्ही घेतात. म्हणजे आपल्या आज बघितलं तर आपल्यामुळे 4 लोकांना आज आपण रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आज या ठिकाणी पाण्याचं जे प्लॅन्ट आहे असेल किंवा ट्रॅक्टर असतील किंवा जे लोकांना तुमच्या मार्गदर्शनामुळे कोणाला चांगलं सांगणं हा तुमचा सल्ला असतो आणि तुमच्यामुळं चांगलंच होतं कोणाचं पण.
हो.
आजपर्यंत कधीच कुणाला गलत राय दिली नाही, कधी विचाराय आलं आणि कोणी माणूस असेल तर होईन तेवढं त्याला सांगितलं, बाबा व्यसनाच्या आहारी जाऊ नका, ह्याच्यामुळं असं असं होतं आहे, तुम्ही तुमचं चांगलं राहा जीवनामध्ये, शरीर चांगलं राहतं आहे. आणि आजपर्यंत कधीच कोणाला ही कोणीही राहू आणि सरासरी पिणार खाणार लोक मग अगोदरच आमच्याजवळ येत नाहीत पहिल्यापासून परमार्थात असल्यामुळं. आणि आमच्या वडिलाचं बी वडिलापाशी बी येत नाहीत, का तर वडील बी परमार्थातच राहतात. आणि वडिलाच्या हातानं बरेचसे कार्य चांगले झाले. आमच्या इथं दत्त मंदिर एक 30-35 वर्षापूर्वी ती जागा रिकामी होती. एक छोट्या स्वरूपामध्ये आमच्या वडिलांना तिथं पुढाकार घेऊन आणि दुसरी 4-5 माणसं घेऊन सगळे मिळून एक पत्र टाकूनच राहिले अगोदर. आणि एक दत्तमूर्ती आणली आणि अहिल्याबाई होळकर समाजाची एक, या दोन मूर्त्या आणून तिथं हे ठेवल्या आणि समाज मंदिर आणि दत्त मंदिर हे दोन्ही मिक्समध्ये चालवलं. तर ते कारभार बघत बघत तिथलं आज स्लॅब झाला, शिखर झालं, नंतर संत बाळूमामाची मूर्ती बसवण्यात आली, दत्तमूर्ती बसवण्यात आली, कळस निघाला, मंदिराचं भव्य काम झालं. एक 20 एक लाख रुपयाचं बांधकाम झालं, 20-25 लाख रुपयाचं सगळं आमच्या वडिलाच्या हातावर ह्या गोष्टी काही चांगल्या झाल्या. आणि वडिलाला सर्व मानतात लोकं आमच्या, आणि वडिलाची प्रतिष्ठा चांगली आहे आणि वडिलाच्या शब्दाच्या बाहेर कोणीही जात नाही सरासरी. आणि त्यांचा स्वभाव खरंच माझं एक नशीब आहे की माझं वडील मला चांगले भेटले.
अरे वा.
हां, खरंच एक देव माणूस. आणि कोणतेही काही विचार असतील, काही करायचं असेल तर आजपर्यंत कधी बाहेरच्या माणसाची सल्ला घ्यायचं काम पडलं नाही. वडिलासोबतच विचारपूस करणं, वडिलाकडूनच प्रेरणा घेतो सगळे आणि वडीलच सांगतात बाबा हे कर ते करू नको, काय करू नको म्हणलं ते करीत बी नाहीत, आम्ही वडिलाचं ऐकतो.
आज गुरुच्या आशीर्वादानं, गुरुच्या कृपेनं आणि आईवडिलांच्या आशीर्वादानं आज सगळं काही आपलं ठीक आहे. पण भविष्यात आणखी काय करायचं आपल्याला की जेणेकरून आणखी आपलं या शहरामध्ये नाव व्हावं किंवा आणखी आपला उद्योग वाढावा, तर भविष्यात काय आणखी आपण प्लॅनिंग केलेली आहे?
सध्या तर सगळ्या आपल्या गोष्टी चांगल्याच आहेत. धंदा बी नंबर 1ला आहे. पालम तालुक्यामध्ये अमोल आईस्क्रीमचं डिस्ट्रीब्युटर भेटलं, ज्ञानदीप एंटरप्रायजेस या नावानं माझं डिस्ट्रीब्युटर आहे इथं पालमला. आणि असं बऱ्याचशा ठिकाणी माल जातो आहे माझा, बाहेर तालुक्याच्या बाहेर बी जाते, तालुक्यात बी जाते. आणि सेल बी इतका नंबर 1 आहे की आईस्क्रीम बाबतीत खरंच सांगता येत नाही. रात्री 12 वाजेपर्यंत दुकान चालू राहते आणि चालते.
अरे वा.
आणि सकाळी 6पासून तर उघडंच राहते आमची. सकाळी सकाळी तर वडीलच उघडितात, दुकानावर बसतात. का आम्ही 8 वाजता येत नाहीत ना इकडं. तर वडिलाचा आणि इळभर बी वडीलच जास्त लक्ष देतात, कमी जास्त काय तर वडिलाचा मोठा वाटा आहे ह्याच्यामध्ये माझ्या धंद्यामध्ये पुढं जाण्यामध्ये. आणि वडिलाचंच सगळं काय आहे ते आहे, आम्ही उगं निमित्त मात्र आहेत. आणि वॉटर प्लॅन्टचा बी धंदा चांगला आहे, आईस्क्रीमचा बी चांगला आहे. आणि आईस्क्रीमचा धंदा आणखीन ह्याच्या पुढं वाढणार आहे आणि चांगलंच होणार आहे. आणखीन वाढण्याचा प्रयत्न करू ह्याच्यामध्ये.
बघा, खरोखरच गोविंद महाराज नाव गोविंद महाराज आहे आणि खरोखरच या ठिकाणी गोविंदाप्रमाणे या ठिकाणी बालाजीप्रमाणे त्यांनी या ठिकाणी सतत देण्याचं काम केलेलं आहे. कारण आतापर्यंत या ठिकाणी त्यांनी जे ठरवलं आहे, त्यांनी जे मनामध्ये जे संकल्प करतात ते 100% पूर्णत्वास नेण्याचं काम त्यांच्या गुरु आणि आईवडिलांच्या आशीर्वादानं ते पूर्ण होत असतो. कारण संकल्प करणं प्रत्येकाला वाटतं मी मोठं व्हावं, प्रत्येकाला वाटतो माझ्याकडं पैसा यावा, प्रत्येकाला वाटतं मला मानप्रतिष्ठा मिळावी, पण हे प्रत्येकाला मिळत नाही. पण याच्या उलट या ठिकाणी गोविंद महाराज घोरपडे यांनी कुठलाही संकल्प मनात जर नुसता आणला तर ते पूर्णत्वास नेण्याचं काम त्यांचे गुरु आणि आईवडिलांच्या आशीर्वादानं ते पूर्ण होत असतो. या ठिकाणी आतापर्यंत त्यांचं सामाजिक कार्य देखील अगदी अध्यात्म असेल, सामाजिक कार्य असेल, अगदी हिरिरीनं ते भाग घेऊन पूर्ण करतात. तर गोविंद महाराज, निश्चित तुम्हाला तुमच्या पुढील कार्यासाठी असं तुमच्या हातून सत्कार्य घडो, सत्कर्म घडो यासाठी आणि तुमच्या उद्योगामध्ये देखील एक चांगली भरभराटी येवो यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.